एकवीरा माते की
जय.
हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळी मी ब्लॉग चालू केले कारण की बऱ्याच दिवसातून बरं आपला काही व्हिडिओ पडला नाही, तर व्हिडिओ आपण टाकूया. आणि आता आम्ही चालू आहे एकविरेला. तर मागचा ब्लॉग पण याच्या आधीचा एक दोन ब्लॉग I think एकविरेचे असतील. तर आम्ही वापस आलो आता एकविरेला, कारण की नवरात्र चालू आहेत. तर चला आपल्या आईच्या दर्शनाला जाऊ आपण. तर नेहमीप्रमाणे आपल्यासोबत काही सेम तीच मुलं असतील, त्याच्यातले एक दोन चेंज असतील. तर ठीक आहे, बघूया आपल्यासोबत कोण कोण आहे, कारण की मला पण काही माहीत नाही आपल्यासोबत कोण कोण आहे. तर तो एक आपले एक दोन मित्र ते तर फिक्सच आहेत. तर चला बघू आपण आपल्यासोबत कोण कोण आहे आणि एकदम मजा मस्ती भरपूर करू. तर तुम्ही कंटिन्यू. तर काही नेहमीप्रमाणे आपल्यासोबत आहे ओम म्हात्रे, तन्मय ठाकूर, हिमेश आणि रितेश आणि मागे मावशीचा मुलगा बसलाय. तर आता आम्ही आता जस्ट निघले आहो. निघले नाही तर यांना लगेच भूक लागले, याला जास्त लागले याला. तर आता
उठवलेलं आणि कितीला फोन केलता?
साडेपाच वाजता यांनी फोन केलता.
टाइमचा पक्का
पण नाही उठलो डायरेक्ट.
यांनी फोन केला, याला बोललो उठल्या पण मी वापस झोपलो आणि नंतर साडेसहा वाजता उठलो.
यांचे मुलं आता लेट झालो आम्ही. काय
काही नाही, सात वाजता निघायचा होता तर सव्वा सात वाजेपर्यंत निघालो. पंधरा वीस मिनिटं होतानाच मागे पुढं गेले टायमाला. तर याने किती वाजता निघायचं? सहा वाजता निघायचा होता, आठ वाजता याची तयारी झाली.
आठला आठला आपण इथं होतो, पनवेलच्या पुढे होतो.
बरोबर ना? लेट होतो ना गेल्या टायमाला. आम्हाला केव्हाच टाइम नाही लागत, यालाच जास्त शंभर वेळा आरक्षण बघायला जातं.
अरे मोबाईल कुठं होता? सगळं ठीक आहे.
आता आम्ही जरा मध्ये थांबतो नाश्ता करायला.
थांबा नाश्त्याला मध्ये, ठीक आहे. मोबाईल कुठे गेला? फोन लावला.
त्यामुळे आता याचा आम्ही मोबाईल शोधतो.
लगात पाटली लगात.
तुम्ही ऍड येतं का? अरे यार मग चुकीचं.
तर काही जस्ट आम्ही आता बोगद्याने एंटर केले आणि यांच्या इकडे सगळं सगळं चाललंय व्हिडिओ व्हिडिओ.
एकविरेला
एकवीरा माते की
जय.
त्याचा फोन
कोणचा?
तर आता जस्ट आम्ही घाटान पोहोचतो. आता आपण कुठं आलो रिंकू?
माझ्या अजून पाठवा. आता आपण खोपोलीच्या पुढे आलो.
आता खोपोली पार केले.
उतरलो.
एक्सप्रेस मधून आम्ही उतरलो खोपोलीला.
लय ट्रॅफिक एक्सप्रेसला घाटान बघली आधी.
आम्ही एक्सप्रेसने जाणार होतो पण आम्ही मॅपवर बघितला बरं पुढे लय ट्रॅफिक आहे, त्याच्यामुळे आम्ही एक्सप्रेस उतरलो आणि आता खोपोलीच्या इथून चाललो.
खोपोलीला उतरलो डायरेक्ट बरा आला.
खोपोलीला उतरलो म्हणजे जरा बरा वाटला, कारण की एक एक दीड घंटा आम्हाला एक्स्ट्रा लागला असतं जायला, ते आमचं दर्शन होऊन आम्ही खाली उतरलो असतो.
आधीच डायरेक्ट एक घंटे ट्रॅफिक होती.
त्याच्यामुळे म्हणून आम्ही मधूनच खोपोलीमधून आम्ही उतरलो खाली आणि खोपोलीच्या रोडमध्ये चाललो.
आता विचारता घाट बघा आता पुढे दाखव.
आता
घाट जस्ट चालू होणार आहे. लोणावला. ए भाई, ए भाई, इकडं बघ. लोणावला.
मावशी बोलत होती आम्ही जाणार आहोत.
गाईज, इथं सगळी यांची पाहुणी आहेत, आमची पाहुणी आहेत इथं. पाहुणी संपली, पाहुणी संपली गाईज. आम्हाला वाटलं थांबतील का पाहुणी, काही थांबली नाही. काय बोलू शकतो, काय बोलायचंय तुला?
स्कॉर्पिओ लोणावला मागे पुढे चालले. जमन आहे का?
शिंग्रोबा मंदिर.
सिग्रोबाचा मंदिर. हा प्रॉपर गेला आतमध्ये, माझा बस आतमध्ये
बाजूला लागून दिला.
तर गाईज आता आम्हाला
गेला, प्रॉपर गेले.
तर गाईज आम्हाला आता घाटात मध्ये रस्त्यात भेटलं शिंग्रोबाचं मंदिर. तर त्याची कथा अशी आहे, इंग्रजांच्या टायमाला इंग्रजांना रस्ता पुढचा रस्ता भेटत नव्हता, म्हणून एक धनगरांनी म्हणजे तो शिंग्रोबांनी रस्ता दाखवला. तर इंग्रजांनी विचारला बक्षीस म्हणून काय देऊ, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही भारत सोडून जा. तर नंतर मग इंग्रजांनी त्यांची हत्या केली, म्हणून तिथं त्यांचा मंदिर बांधलेलं आहे. अशी थोडक्यात कथा आहे.
गाईस, घाट चढतात आम्ही. बस आणि यांची डेअरिंग काय असू शकते तर समजत आपल्याला इथे. ह्यो कसा आहे मारला बघ, खतरनाक काय
खतरनाक खतरनाक. आमचा प्रॉपर ड्रायव्हर आहे, प्रॉपर ड्रायव्हर.
आता.
परत का रे साल्ट
इझी सीएनजी सेकंड गेला मी जातो इझी.
इसी में चार्जिंग खत्म कर रखते हैं हमको,
ए ये ना चार्जर
इथं आमचा कसं झालं नाही तर यांचं कसं चाललंय
बरोबर की नहीं? उधर सब लोग सौ सौ फोटो निकालेगा.
यांचं चाललंय स्नॅप कवर टाकून स्टोरी काढायला, ते बरोबर आहे. म्हणजे
तसं बरोबर. म्हणजे कुठं गेल्याशिवाय स्टोरी ना स्नॅप टाकायलाच लागतं,
हाँ, इधर सब यही बोलते हैं, उधर जाने के बाद बरोबर सब खचाखच.
नहीं, मैं निकलता है कभी.
तो मेन पॉइंट आहे.
इन लोग है ना तो
स्नॅप स्टोरी टाकायसाठी जातो.
अभी चश्मा है ना, दो तीन फोटो में अच्छा आएगा एक.
भाई भाई मेरे को भी एक दिखना.
आई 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 दे दर्शन ग माझे
एकविरा माते की.
जय.
दे दर्शन ग माझे.
इथं सापडणार
तर गाईज जस्ट आम्ही पोचलो एकविरेला. तर गर्दी भरपूर आहे, ट्रॅफिक वरती गाड्या पार्किंगला आहेत तुम्ही बघा.
वरती गाड्या जाम आहेत. इथपर्यंत पार्किंग आलेली आहे.
तर म्हणजे आता आम्हाला आमचा विचार चालेल वरती गाडी न्यायचा, आता बघू काय सीन आहे.
बादशाह पोहोचला.
बादशाह पोहोचले ना एकविरेला,
बादशाह,
बघू चल. ये वरती टाक, वरती टाका गाडी वरती.
बादशाह पोहोचले आहो. अरे पहिला खाली पाय पडू ना, हा नंतर टाकूया.
हा वरती टाक नंतर नंतर.
कारण की लय गर्दी पण, क्राऊड भरपूर आहे.
गर्दी आहे.
गाईज क्राऊड असणारच.
गर्दी आहे.
गाईज
यो
कोण तू बी लगेच लाव ना, लावून इच्छाच जाऊ चाललं एरिया.
लावता इकडे
मॅनेजमेंट
तिथं माग लावायची होती तुला गाडी.
त्या पण
माग कुठं
घे माग घे घे घे.
माग जागा होती,
सांग ना मला, मी कुठं लक्ष माझा.
तुला कसं सांगता माग लाव गाडी
माग जागा होती.
गाई त्यांचा मॅनेजमेंटचा तो
कशाला पुढं परत.
हा
ये उतर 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 उतर.
पार्किंग आम्हाला भेटत नाही.
अरे रुक,
अरे उतर ना आता अभी अभी लगा दरवाजा.
तर तेच तर काही भरपूर गर्दी आहे खाली पण.
जाम गर्दी आहे.
आज बघू आपलं कसं दर्शन होतं. तर काही जस्ट आमचं पायथ्याचं दर्शन झालेलं आहे, पायथ्याचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि आम्ही आता गाडी घेऊन जात नाही, डायरेक्ट खालून आम्ही डायरेक्ट चालत चालत जातो, कारण की काही जण कशी अर्धे रस्त्यावर गाडी नेतात, पण आम्ही तसं नाही करत.
वरचा तिकडं टिकली कोण माझी टिकली कशी?
तसं नाही करत म्हणजे आका पॅक आहे काय ते.
टिकली पण गेली पूर्ण.
अरे या टिकली आणि कटली.
त्या तर ह म्हणजे आता गर्दी भरपूर आहे वरती, त्याच्यामुळे आम्ही गाडी खाली ठेवली आहे.
नाही, इथं थांबायचं होता ना मला. यो
काही जस्ट पोचलो आम्ही डोंगरावर वरती. गर्दी तुम्ही बघू शकता, मजबूत गर्दी आहे.
भाविकांना आधी रस्ता सोडून द्यायचा आहे. घोळका करून एका ठिकाणी त्रास होणार नाही याची कटाक्षाने काळजी घ्या. एकमेकांना सहकार्य करा. आई एकवीरा देवी आपल्या सर्वांची आहे. आपण तिची.
हेच गर्दी आहे.
जय एकवीरा माते की आय आय.
या जीन्स दे ना तो
ब्लॉग मध्ये टाका ना.
वासू दे ना.
काही जस्ट आमचं दर्शन झालेला, लय गर्दी आहे तुम्ही बघा. तर एकदम कडक मध्ये आमचं दर्शन झालेलं आहे. डायरेक्ट आता पेटपूजा, नंतर
चालत राहा, चालत राहा, पाऊस यायची शक्यता आहे काही. चला.
सटासट खाली उतरायला लागतील आता आपल्याला. तर काय आता इथं फोटोशूट चालू आहे, फोटोग्राफर मागवले.
नाही नाही, मंदिर का फोटो दिसा ना.
तर काही जस्ट आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता चाललो एवढं
आता स्टोरी टाकतो, स्टोरी टाकतो घेतले.
आणि आता आम्ही चाललो जरा पेटपूजा करत आहोत.
भूक लागली.
सकाळी वडापाव पण खाल्ला नाही.
भूक लागलेलं आहे,
Stay tuned, stay tuned, blog मध्ये कंटिन्यू राहा गाईज.
मला उपाशी आणले आई, सगळं सगळे घाले, सगळे घाले, मला उपाशी आणले.
याला उपाशीच आणले.
सकाळी बोललो घरा नाश्ता करायला ये तर नाही गेला. चुकी तुझी ना.
मला नाही आवाज दिला, मला नाही आवाज दिला, लक्ष मला नाही आवाज
गाईज ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहता. चाललो
त्याने मी हसून दाखव.
<laughs> शिकवा ना गाईज, कसं असतं.
तू कसं असतं बघ, दाखव मग. जा, गाईस शिकवतील तुला, गाईस बी शिकवतील ना, म्हशी बी शिकवतील.
ए आवाज कर जरा गाडीला.
तर आता आम्ही जेवायला जेव म्हणजे काहीतरी नाश्ता पाणी म्हणजे काहीतरी खाता आहो आणि मग आपल्या कुठे जायचा?
केलंबा देवी.
केलंबा देवीला, खरोशी. तर
गाईज मी गेलो नाही का हो, पहिल्यांदा चालले गाईज. चला.
एकदा बी नाही गेलो.
तर
आणि सगळी चालल्या मुताला
<laughs> नको थांब. तर आता थांबलो आम्ही इथे. नेहमीप्रमाणे आम्ही आलो ना कधी पण आम्ही इथेच येतो म्हणू शकते, तिथे तिथेच येतो.
आयला दुसऱ्यांदा आलाय काय बोलतो.
नाही रे, आधी पण आम्ही आलेलो आहो, इथंच इथंच येतो नाश्ता करायला.
मी एकदा झाला असेल.
काही नाही, आता जेवाचा आणि डायरेक्ट केलंबा देवी. तर जस्ट आमचा नाश्ता झाला, दाखवायला विसरलो कारण की आवरी भूक लागलेली ना, तर समजला नाही.
अरे नाश्ता
तर आम्ही मस्त बर्गर खाला सगळे दोन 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 दोन. तर आता फक्त नाश्ताच झाले आमचा.
बुकेन तलमलेलो आम्ही.
तर केलंबाला जाऊन दर्शन घेतलं, मग आम्ही जेवू.
इंडियन बर्गर होता पण तो. Indian burger
<laughs>
ही नाग मोडी
मला ते ते जायचं लवकर
मंकी बार
हेच बघा बघा येतय ग तुझ्या.
लवकर मिसिंग लिंक.
बादशाह रे व्ह्यू इथं. आई जाऊ तिथे फुगा बा, ए फुगा बा फुगा.
वाघाचा फोटो आहे ना इथं.
तर गाईज बघू शकता तुम्ही, अं, आमचा व्लॉगर थकला आणि खूप झोपला आहे.
तर काही आमचा ब्लॉगर झोपला.
तर काही जस्ट म्हणजे मी झोपलेलो, मला माहित नाही मी आपण आम्ही केव्हा पोचलो.
साप कमी होतील ना रे.
तू झोपून दिवस चालल्यात तुझा.
तर जस्ट आम्ही पोचलो केलंबाला, केलंबा देवीला, खरोशीला केलंबा.
करोशीला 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 बोलतो असं.
घेऊन आले लोकांनी इथं.
तर बघा आता आहे गर्दी आहे, आहे का गर्दी?
कसं व्हायचं गाईज?
काय वाटतं तुम्हाला?
अरे साप बस घेऊन आले गाईज, कसा व्हायचा इथं? बस बीस घेऊन आले लोक.
आपण चाल हा कुठं
रास गर्दी आहे वाटतं इथं, एकविरीच्या पेक्षा गाड्या जास्ती वाटतात म्हणजे.
जास्त माहित आहे.
काय म्हणणार तुला?
तर आता आमचं म्हणणं तर काय नाही, पण इथे दर्शन
पण इथं दर्शन लवकर होतं.
हा
लवकर होईल कारण की तेवढं जास्त चढायचं पण एकदम जास्त नाही
नाही जास्त
मी का नाही, मी चढेन असलं तर,
होईल.
गावात घुसलो आपण अक्का.
मी चढेन असलं तर.
तुझी झोप झाली का?
माझी माझी झोप झाली,
गावात आपण अक्का.
तिकडे तिकडे टकली नाही टकली
म्हणजे मला समजलं पण नाही मग कधी बसलो, मी झोपलेलो.
नाही चल असं हा जाऊ टेन्शन नाही.
नाही टकली तरी जाऊ आपण.
तर ठीक आहे, बघू आपण, स्टे
स्टे ट्यून्ड गाईज.
याच्या I D याची I D घेऊ आपण, त्याची I D घेऊन वरती जाऊन.
tune.
तिथे का बघलत नसते.
तर काही जस्ट आम्ही आलो ना, तुम्ही गर्दी बघू शकता, भरपूर क्राऊड आहे आपल्या इकडं.
क्राऊड तर भरपूर आहे भाई. गाईज व्ह्यू बघा, तुम्ही तर का बघलाच नसेल.
व्ह्यू बघा तुम्ही इकडचा व्ह्यू तर बोलतो का बघल्यात नसेल
ऊन ना ऊन गाईज, ऊन लय डेंजर.
तुम्ही का असा ऊन बघले?
माझ्या शर्ट इस्त्री आला.
<laughs>
अरे सकाळचे जाऊन राहिले अर्धी पब्लिक.
रिंकू का पैसे बोल तुला का घेऊन द्या.
खेळली खेळली
तरी एकला होतो.
अरे इथे खेळणे, इथे कपडे आले आता. खेळणी मागे गेली.
गल्या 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 घे ना. आता म्हणा गल्याल गल्याल
काय पाहिजे तुला? गल्याल. तुला काय पाहिजे?
सगळा करा बायका घेऊन नका कोणी करतो तिकडे कोणची वशी का वशी घेऊन नका याव काही बी येतात भांडी बी येतात सापणं ते घ्यायच्या का
कसे घरात भांडीत ना का?
मग
शंभरला चप्पल या पटकन सेल लागले.
पाचशा बिसा ठीक आहे, पाचशा बिसा घेता येईल येऊन भांड्या बिंड्या आता गल्यांचं यायला बसले.
जत्रा आहे त्यांची गावची एरिया. या आता सौरा टका मागायचा तो.
आता यांचं झाले जुगार जुगार सोड केला बोलतो
पालणे बिलणे हट. यो चायनीज चायनीज
बसशील पैसे जमीचा
बसता मला मला बसता मला बसायला पट्ट पट्ट तुला नाही वाटत?
उन्हान ऊन बघ
चालेल तेनक झाला. हे इम्या
माग ब बसलेली कोणता ते शेंगा बिंगा लागतात ते पिकाला बस झोपलेली
हा हा बस झोपलेली. हा
बस झोपली धंदा कसा करेल?
धंदा कसा व्हायचा? अरे यो बसवत पालण्यान, यो बसवत सगळ्यांना बसवत.
अहो पटला होते गावात बॉम्ब घालची नाही.
जाऊ दे मग, नको नको मग एकटा नको, कारण की माझा आमलेट व्हायचा, तंदुरी व्हायची.
कुठे बस तू खायला
काहीच पाल ना.
नाच
कैसा नाचत आहे
ना तुझ नाच
काय जर काही बोल ना.
बोललो मग कशी गर्दी गर्दी बघा, एकवीरेला पण तेवढी गर्दी नसेल.
Full crowd, full crowd guys.
अरे ऐकून ना आपलं एकच आहे.
राहू दे बाबा, चालायला जागा नाही. कौशा दीड घंटा झाला असंच उभा. फायनली आफ्टर लॉंग टाइम गाडी सुटलेली आहे. आणि बघा काय बोलतो.
तर दर्शन पण झालेलं आहे इथं मस्त. काही चहा प्यायला चहा एकदम भारी सोय आहे इकडे, एकदम भारी. सगळ्या सगळी जेवढी भक्त मंडळी येतात त्यांना भक्त मंडळी येतात त्यांना सगळी सोय, पाणी, चहा, प्रसाद सगळा मस्त एकदम सोय आहे. आणि आता डीजे ते वाजायची आम्ही वाट बघता आणि एक झलक होऊन जाऊ दे.
ग्रामस्थ मंडळ खरोशी त्यांचे आभार आहे. आज शंभर रुपयाची भरघोस अशी रोशन यांचा वाढदिवस आहे. मी आई केळंबा माऊली चरणी नम्र प्रार्थना.
काही जत्रा की भरलेली इथं कोणला कक भजे त्यावी घ्या खाजा सगळीकडे. आता ये लाईनीला वाटतं खाजेच
घेऊन देतो का
मुरबाड याला वास कसा त्यांच्या येतोय?
क भजे तुला. हा असं वाटतं मसाला आल्या.
ऑनलाईन बंद आहे ना माझं, म्हणून घेऊन देतो
होय ऑनलाईन का कॅश पण असेल ना तुझं?
कॅश नाही, गरीब आहो ना.
मन रास वाटतं खाजे पण ना मन आता पटत दार दुखतं ना. आता खेळणी हिमेश बोगा घेऊन दे.
भोंगा बायकोला पळवतो घेऊ का? भोंगा काला बाहेर बिगल घेऊन देतो ना. माही एकच रे.
तर काही दर्शन विर्शन सगळा एकदम मस्त झालेला.
काय रिस्की ब्रिज आहे, रिस्की ब्रिज इकडे बघा, मध्ये खड्डे मोठे मोठे.
रिस्की ब्रिज आहे बघा, इंग्रजांच्या कालांचा यो ब्रिज आहे बोलतान.
समोर कर्नाळा अभयारण्य आपल्या समोर आहे, कर्नाळा अभयारण्य. आपण आता इकडे मुंबई पुणे कर्नाळा, कर्नाळचा ये ना आपलं काय कुठे जातं कर्नाळा पॉइंट आहे पुढे मागे त्या साईडला ना, पूर्ण अभयारण्य.
कुठला अभयारण्य? हा बरोबर. हे बघा थोडासा रिस्की असं वाटतंय आम्हाला.
अभयारण्यामध्ये आपण आहे. ती बघा आपली गाडी, अरे गाडी आपली ही गाडी कुठे नाही गाडी वाटते काय स्नॅप स्नॅपची एरी बोराई स्नॅपचा डेलेल्या बोराई.
पाणी मजबूत दिसत नाही. स्नॅप टाकतान बरीच बराच जुना वाटतंय, बराच जुना वाटतंय.
गाईज या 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 बघायला या, बघायला बीचवर
तर काही आता आम्ही इथं केलंबावरून आल्यावर आणि गॅस भरायला थांबल्यावर आणि आता तशी जराशी भूक लागले. आता बघू मध्ये काय कुठं दिसला तर आम्ही थांबू खायला. मी बघा बिचारी दमल्या चढून चढून नाही दमला.
लय टाइम लागला, म्हणजे दर्शन पण एकदम चांगलं झाला. तर ठीक आहे, आता डायरेक्ट काहीतरी जेवायला आणि मग डायरेक्ट घरी. बघू आता कसा काय सीन आहे. गाईज कोणची जेवायची इच्छा तर नाही आहे, पण काहीतरी बोलता नाश्ता करायचा म्हणून त्याची जेवायची इच्छा. आम्ही साईडला नाश्ता फक्त नाश्त्याची इच्छा झाली म्हणून मधून उतरलो आम्ही.
प्रमोशन करणार बरं.
फुकट दे एक प्रमोशन एक फुकट द्यायला पाहिजे का नाही मेश? नाही तर काय लागल. तर गाईज आम्ही तिथं पण नाश्ता केला आणि
कोणाले ना किंगचा.
मस्त चीज चीज डोसा एक नंबर होता भाई.
आता गाडीन बसलो
जस्ट रील्स पोस्ट केली गाईज.
आणि आता इथं बसल्या बसल्या हिम्यानी रील बनवली आमची, लय मस्त होती रील, त्यांनी मस्त बनवले.
बोल ना ब्रो. आता मी डोंबिवली
आणि आता आम्ही घराच्या इथं जरा आमच्या गावाच्या आसपास पोहोचले आहो, गावाच्या आसपास पोहोचले आणि आजचा ब्लॉग लय भारी, म्हणजे लय मजा आली, कारण की एकवीरा आईचं दर्शन बी चांगलं झाला आणि केलंबा आईचं दर्शन पण चांगलं झाला.
पबजी बघता बघा.
एकवीची डबल पब्लिक केलं आईला होती.
बाप
हा ही खरी गोष्ट आहे, जेवढी एकवीराईला पब्लिक नव्हती ना त्याच्यापेक्षा डबलनी जास्त पब्लिक केलंबा आईला होती. पण तरी पण दर्शन एवढं भारी झालं ना, डायरेक्ट देवीच्या इथे टच करून म्हणजे आपल्याला दर्शन भेटला.
थ्री नाईन्टी खडी.
तर लय भारी वाटला.
पप्पा आली
बोल गाणी चल.
फेमस मागतील.
तर आता बघू आता, आता जस्ट आता मी जाऊ पोचू जरा वेळानंतर.
आता गाईस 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 बघा इकडं Harsh Mhatre आमचा ना खूप मोठ्या मानाचा माणूस आहे, खूप मोठा मान आहे.
आया
आता तो बोलतोय आता वाजले आम्हाला सहा सहा वाजले बरोबर करत
हा आता मी यांना हॉटेलमध्ये नेताव, पण ही पोरांना शप्पथ सांगताव खरंच ते बोलतात आताच आम्ही खाल्लंय, तर त्यांना फक्त चला ना जरा हॉटेलला, मी तुम्हाला वाटलं तुमचं या मी भरतो, पण ती नाही बोलतात कारण की त्यांना माहित Harsh म्हात्रेचा मन लय मोठा,
What the hell?
पैसा लिहितो पैसा ना
पण यांचे पोटात जागा नाही ना म्हणून.
Guys, किती खोटं बोलतोय ह्यो?
आवडा खोटा असला आवडा खोटा माणूस बरोबर.
हा,
हे बघा तर तुम्हाला माहिती मी किती चांगला आहो, पण यांना नाही माहित करायचं का.
जाऊ दे. नाही.